कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी पूरग्रस्त बिदर भागाचा दौरा केल्यानंतर एनडीआरएफच्या निकषांबाहेर जाऊन ही मदत केली. महाराष्ट्र सरकारनं कोरडवाहू शेतीसाठी 8,500 रुपये नुकसान भरपाई जाहीर केली असताना कर्नाटकनं कोरडवाहू पिकांसाठी 17,000 रुपये प्रति हेक्टर, बागायतीसाठी 25,000 आणि फळबागांसाठी 31,000 रुपये हेक्टरी मदत जाहीर केली आहे.
शेतकऱ्यांची मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा म्हणून तुमची कशी मागणी राहते?
आणि निश्चितच असं आहे की ओला दुष्काळ हा जाहीर झालाच पाहिजे, त्याबद्दल काही दुमतच नाही आहे. सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होत असते, पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही. आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही.
नमस्कार, मी prashant kadam. मराठवाड्यातल्या अतिवृष्टीनं बाधित शेतकऱ्याला अजूनही सरकारच्या ठोस मदतीची प्रतीक्षा आहे. सरकार केवळ घोषणा करतंय, पण त्याच्यामध्ये ती दानत दिसत नाहीये जी सरकार एरवी कंत्राटदारांवर, बड्या बड्या उद्योगपतींवर दाखवत असतं, मोठमोठे प्रकल्प जाहीर करत असताना दाखवत असतं. आणि त्यातच कर्नाटकमधली एक बातमी माझ्या वाचनात आली आणि त्यामुळं ही तुलना जी आहे ती तुमच्यापर्यंत नीट पोहोचणं गरजेचं आहे. कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, कर्नाटकमध्ये यांच्या भाषेमध्ये डबल इंजिन सरकार नाही आहे आणि कर्नाटकमध्ये महाराष्ट्रा इतकं अतिवृष्टीनं नुकसान पण झालेलं नाही आहे. म्हणजे त्यांच्याकडं साधारणपणे 10 लाख हेक्टरवरती अतिवृष्टी झालेली आहे. आपल्याकडं त्याच्या 6 पट नुकसान मराठवाड्यामध्ये 60 लाख हेक्टर क्षेत्र बाधित आहे. आणि अशा वेळी एक बातमी येते जी महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना खरं तर धडा शिकवणारी आहे. कर्नाटका गव्हर्नमेंटनं ॲडिशनल कम्पेन्सेशन 8,500 रुपये प्रति हेक्टर हे त्यांच्या अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेलं आहे. म्हणजे जवळपास 17,000 रुपये हेक्टरी मदत जी आहे ती आता तिथल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, अशी ही बातमी आहे. कलबुर्गी, बिदर, यादगिरी, विजयपुरा या परिसरामध्ये कर्नाटकात जी अतिवृष्टी झाली त्याच्यानंतर केंद्र सरकारच्या निधीमधून म्हणजे NDRFमधून जी मदत होत असते त्याच्यापेक्षा जास्तीचं कम्पेन्सेशन जे आहे ते कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी जाहीर केलेलं आहे. आणि त्यातही बघा की जे इरिगेटेड लँडमधले शेतकरी आहेत त्यांना जवळपास 22,500 रुपये आणि ज्यांच्याकडे मल्टिपल वॉटर सोर्सेस आहेत त्यांना 31,000 रुपये हेक्टरी जाहीर होणार आहेत, ज्याच्यामुळं कर्नाटक सरकारच्या तिजोरीवरती 2,000 कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा जो आहे तो पडणार आहे. त्यामुळं जर कर्नाटकामध्ये हे होऊ शकतं तर आपल्याकडे का नाही होऊ शकत? म्हणजे आपल्याकडे तर जवळपास 6 पट क्षेत्र बाधित आहे. आपल्याकडं आत्तापर्यंत जी मदत जाहीर झालेली आहे ती 8,500 रुपये हेक्टरी इतकीच मदत जाहीर झालेली आहे. जे देवेंद्र फडणवीस महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये विरोधी पक्षनेते असताना 25,000 रुपये प्रति हेक्टरी मदतीची मागणी करत होते आणि त्यावेळी आत्ता जितका पाऊस पडलाय तितकाही पडलेला नव्हता. ही बाब तर वेगळीच, पण तेवढी सुद्धा मदत आपल्याकडे जाहीर झालेली नाहीये.
शेतकऱ्यांची मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा म्हणून तुमची कशी मागणी राहणार?
आणि निश्चितच असं आहे की ओला दुष्काळ हा जाहीर झालाच पाहिजे, त्याबद्दल काही दुमतच नाही आहे. सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होत असते, पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही. आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही.
आणि आपल्याकडं टूम काय काढलेली आहे तर शेतकऱ्यांच्याच खिशातला पैसा शेतकऱ्यांच्यासाठी वापरला जाणार आहे. म्हणजे सरकारच्या हुशारीची कमाल आहे बघा की मराठवाड्यातल्या अतिवृष्टीनं बाधित शेतकऱ्यांना मदत करायची आहे तर ते काय करायचं, कारखानदार म्हणजे जे ऊस उत्पादक शेतकरी आहे त्यांच्या खिशाला कात्री हे सरकार लावतंय. प्रत्येक टनामागं 15 रुपये पूर अधिभार म्हणून कारखान्याकडनं आपण वसूल करणार असा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. आता वाटताना जरी हा कारखानदारांच्या बद्दलचा निर्णय असला तरी त्याची वसुली जी आहे ती शेतकऱ्यांच्याकडनं होणार. हा आजवरचा कामाचा इतिहास कारखान्यांचा बघितला तर वेगळं सांगायची गरज नाही. महाराष्ट्रामध्ये जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये ऊस उत्पादक शेतकरी आहे, मराठवाड्यामध्ये आहेत, सोलापूरमध्ये ज्या ठिकाणी इतकं मोठं नुकसान अतिवृष्टीने केलेलं आहे तिथंसुद्धा ऊस उत्पादक शेतकरी आहे. आणि मुळात यावेळी वेगवेगळ्या कारणांमुळं ऊसाचं उत्पादन जे आहे ते साधारणपणे प्रत्येक शेतकऱ्याचं 10 ते 15 टनांनी घटण्याची शक्यता आहे असा अंदाज व्यक्त होत असताना सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. 5 रुपये प्रति टन हे पूरबाधितांसाठी आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 10 रुपये असा टनामागे 15 रुपये कपातीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता खरं तर निनावी जाहिरातींसाठी राज्यभरामध्ये जे पोस्टर लागलेले होते त्याच्यामध्ये कोट्यवधी रुपयांचा चुराडा सहज केला जातो. पुण्याच्या रिंग रोडचा जो प्रकल्प आहे 17,000 कोटीवरनं 42,000 कोटींवरती नेला जातो. सोबतच महामार्गांचं टेंडर जे आहे ते सुद्धा 15% वाढतं. निवडणुकीमध्ये घोषणा तर कशा होत असतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि शेतकऱ्याची वेळ आली की तिथं मात्र ऊस उत्पादक शेतकऱ्याच्याच खिशातनं पैसा जाईल, इतकी हुशारी, इतकं नियोजन जे आहे ते सरकार करू बघतंय. आता खरं तर जेव्हा बड्या बड्या कॉर्पोरेट उद्योगपतींचे कर्ज माफ होत असतं आणि जे उद्योगपती सरकारला चुना लावून विदेशात पळून जातात त्यांच्या कर्जाची सगळी भरपाई तुमच्या माझ्यासारख्या सामान्य लोकांच्या खिशातून होत असते, तेव्हा सरकारला ही आयडिया कळत नाही. जी हुशारी आत्ता शेतकऱ्यांच्या मदतीबद्दल तुम्ही दाखवताय जे अतिशय उत्कृष्ट नियोजन दाखवत आहे पैशांचं की आता पूरग्रस्तांसाठी मदत करायची आहे तर ती आपण कारखानदारांच्याकडनं वसूल करूया, ऊस उत्पादक शेतकरी प्रति टनामागं इतके रुपये देतील म्हणून वगैरे. तर मुळात जेव्हा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगपतींचं कर्ज माफ होत असतं तेव्हा ही हुशारी कुठं जाते? अर्थविषयक अभ्यासक संजीव चांदोरकरांची एक पोस्ट या निमित्तानं खूप विचार करणारी आहे आणि मी ती तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी वेगवेगळी कारणं देणारी प्रस्थापित व्यवस्था कॉर्पोरेट क्षेत्रासाठी मात्र या सगळ्या गोष्टी कशा बाजूला सारते ते बघा. आपल्याला माहिती आहे की कॉर्पोरेट क्षेत्राची थकबाकी 10 ते 12 लाख कोटी रुपयांत पोहोचलेली होती. ती गेल्या काही वर्षामध्ये स्पिरिट उडावं तशी उडून गेलेली आहे. कोणी जादू केली? कॉर्पोरेट क्षेत्रानं काय व्यायामशाळेत 24 तास व्यायाम केला काय? कॉर्पोरेटची थकीत कर्ज सेटल करण्यासाठी बँकांना काही केसेसमध्ये 95% हेअरटक घेतले. म्हणजे 100 रुपये जर येणं असेल तर तुम्ही 5च रुपये भरले तरी चालतील, तुमचे 100 रुपये माफ, अशा पद्धतीचा न्याय लावला जातो. आणि मग क्रेडिट डिसिप्लिनचं हे तत्व तिथं लागू होत नाही का? गेल्या 5 वर्षामध्ये फक्त सार्वजनिक बँकांनी मोठ्या कंपन्यांची 3,18,000 कोटी रुपयांची कर्ज राईट ऑफ केलेली आहेत. कॉर्पोरेट क्षेत्राने याच्यासाठी कुठला मोर्चा काढला किंवा काही मदतीसाठी सरकारकडं याचना केली आहे असं पण घडलेलं नाही आहे. आणि तरी देखील इतका मोठा निर्णय जो आहे तो त्यांच्यासाठी घेतला जाऊ शकतो. मग उद्या जर तुम्ही जो नियम शेतकऱ्यांच्या मदतीसाठी लावताय यांची कर्ज माफ करताना सुद्धा उद्योगपतींच्याच खिशातनं ती जातील. कुठल्याही उद्योगपतीनं कर्ज बुडवलं तर त्याचा सगळा नुकसान भरपाईचा जो प्रपंच आहे तो या अशा अतिश्रीमंतांच्यावरती कर लावूनच वसूल केला जाईल, अशी एखादी सरकारनं योजना काढावी, तशा पद्धतीनं वसुली करावी. पण तिथं हिंमत चालत नाही. आणि जो शेतकरी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नाडलेला आहे, व्यवस्थेशी जोडलेला आहे, त्याच्यासाठी मात्र ही हुशारी जी आहे ती दाखवली जाते. शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी सुद्धा सरकारच्या या निर्णयावर टीका केलेली आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की सरकारला ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या पैशातनं कपात करण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाहीये आणि याच्या आधी तुम्ही बाकीचे नियम कारखान्यांच्या बद्दलचे कोर्टाचे सुद्धा पाळत नाही. एक रकमी FRP द्यायला सांगितला तर त्या विरोधात सरकार कोर्टामध्ये जातं. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा जिझिया कर आहे. जर सरकारला स्वतःच्या निधीतून अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना मदत करणं जमत नसेल तर त्यांनी भार शेतकऱ्यावरती का टाकावा आणि अशा पद्धतीची दलाली का करावी? घरातल्या सुनेचा जाच करायचा आणि शेजाऱ्याला घरात जेवण घालायचं, अशा पद्धतीची ही वृत्ती सरकारची असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 1200 लाख टन इतका ऊस जो आहे तो गळीत हंगामामध्ये साखर कारखान्याकडे जातो आणि त्याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर साधारणपणे 180 कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्याच खिशातनं एक प्रकारे वसूल करण्याचा हा घाट आहे. आता शेतकऱ्याला किती वेगवेगळ्या पद्धतीचा कर ऑलरेडी द्यावा लागतो, अधिभार म्हणजे मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी आता प्रतिटन 10 रुपये, पूरग्रस्त निधी 5 रुपये, गोपीनाथ मुंडे महामंडळ 10 रुपये, साखर संघ निधी 1 रुपया, VSI निधी 1 रुपया, साखर आयुक्त कार्यालय 50 पैसे, अशी एकूण 27 रुपये 50 पैशांची कपात शेतकऱ्यांच्या खिशातनं केली जाते, जी त्यांच्या उत्पन्नाच्या जवळपास 1% आहे. म्हणजे केंद्रात आणि राज्यामध्ये भाजपचं सरकार असताना एरवी बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला मोदींच्याकडनं तातडीनं मदत मिळते, मग इथं शेतकऱ्यासाठी ती का होऊ शकत नाही? ज्या ओल्या दुष्काळाबद्दल विरोधी पक्ष नेते म्हणून काम करताना तुम्ही जोरजोरात मागणी करता, आता मात्र तुम्हाला त्याचा विसर पडलेला आहे, हा प्रश्न आहे. आणि त्यामुळं 15 रुपयांची ही दलाली म्हणजे एक प्रकारे शेतकऱ्यावरचा हा टोल वसुलीचा घाट आहे. आणि कर्नाटकमध्ये जर सरकार ते करू शकतं केंद्राच्या मदतीशिवाय, तर महाराष्ट्रात का नाही? आपलं नुकसान त्यांच्यापेक्षा कितीतरी पट अधिक असताना हा प्रश्न आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि कर्नाटकला जमतं महाराष्ट्राला काय नाही, याच्याबद्दल तुमची मतं काय आहेत? कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.